संकल्प बोल के हम तो
धुळे मालेगाव लोकसभेतील
हर द्वार
प्रचाराच्या निमित्ताने आज नामांकन अर्ज भरण्यासाठी व्यासपीठावर तुमचे आमचे सगळ्यांचे आवडते नेते, या महाराष्ट्राचे संकटमोचक आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे, शिंदखेडा तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि माजी मंत्री आदरणीय जयकुमारजी रावल साहेब, जे सातत्याने उत्तर महाराष्ट्रात संघटनेसाठी पायाला भिंगरी लावून फिरतात, ते महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी, व्यासपीठावर शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, लोकजनशक्तीचे अनेक मान्यवर आहेत. त्याच्यात आमदार मंजुळाताई गावित आहेत. त्याचप्रमाणे बागलाणचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपराव बोरसे साहेब, शिवसेनेचे सतीश महाले, मनोज गोरे साहेब, डॉक्टर तुळशीराम गावित साहेब, राष्ट्रवादीचे कैलास चौधरी, सुमित पवार, सत्यजित सिसोदे, मनसेचे जयप्रकाश बाविस्कर साहेब, संजयजी सोनवणे, लोक जनशक्तीचे दिलीप अण्णा साळवे, RPIचे शशी वाघ, महेंद्रजी ॲडव्होकेट महेंद्रजी निळे, वाल्मिक अण्णा दामोदर, भारतीय जनता पक्षाचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि समोर बसलेले धुळे मालेगाव मतदारसंघातील प्रमुख शिलेदार, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या पाठिंब्यावर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज रॅलीमध्ये प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिलात. ऊन अतिशय असताना सुद्धा आपण रॅलीत आलात. महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांचे, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे मनापासून आभार. आणि एक नम्र विनंती आहे, कुठलीही लढाई सोपी नसते, त्यामुळे आपली लढाई सोपी समजायचं कारण नाही. ऊन जास्त असल्यामुळे मतदानाचा टक्का कमी जायला नको. इथं बसलेले प्रत्येकजण हजार हजार मताचे मालक आहात. 20 तारखेला सगळ्यात आधी 6 वाजता उठून आपले मित्रमंडळी, आप्तेष्ट सगळ्यांना घेऊन मतदार केंद्रापर्यंत जायचं. मतदान केंद्रावर मशीनवर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझं नाव असेल भामरे सुभाष रामराव, त्याच्या पुढे कमळचं चिन्ह आहे. कमळच्या चिन्हाचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. तुमचं सगळ्यांचं जे स्वप्न आहे, आपले लाडके प्रधानमंत्री मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं हे स्वप्नपूर्तीसाठी कमळाचं बटन दाबा. भारताला आर्थिक महासत्ता करण्यासाठी एक कमळाचं बटन दाबा. या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील उरलेले सिंचनाचे सगळे प्रकल्प करण्यासाठी कमळाचं बटन दाबा, असं नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो. व्यासपीठामध्ये व्यासपीठ सभा
की बार, अब की बार, फिर एक बार, बार बार.
सभा मंडपामध्ये जेही माता भगिनी उपस्थित आहेत त्यांच्यासाठी फूड पॅकेटची पण या ठिकाणी व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. सर्वांनी कृपया उन्हामध्ये आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्यासोबत आलेल्यांची काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने आजची ही सुंदर सभा, ऐतिहासिक सभा, दिमाखदार सभा या ठिकाणी.
है रात की सुरंग, भटकी है रोशनी, है छटपटा रही.